16 सुटला, एक बाद झाला. इकडं 6 जण पळतायत आणि 6 जणात लढा चालू आहे. कोण होते 16वा बैलगाडी मालक सीमेला पात्र. लढा चालू आहे. आता दोघात लढा चालू आहे, परंतु शेवटच्या क्षणाला बाजी मारली. ड्रायव्हर गड क्रमांक 16चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी सागर मोहन माने डकटवाडी या गाडीचा 1 नंबराला विजय. बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन आहे. 13चे विजय बैलगाडी मालक आपण या ठिकाणी येणार का? 5 नंबर तास पळलेले बैलगाडी मालक. बैल बघा ना कोणाची.